एखादा गुन्हा घडल्यानंतर प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीच्या आधारे तयार केलेल्या रेखाचित्रावरून गुन्हेगाराचा शोध घेणे हा पोलीस तपासातील महत्त्वाचा भाग. तक्रारदाराच्या सांगण्यावरून गुन्हेगारांचे रेखाचित्रण काढणारे रेखाटनकार हे या तपासातील महत्त्वाचा धागा असतात. मुंबई पोलिसांना या कामी मदत करणाऱ्या दीप्ती कांबळे या अशाच एक रेखाटनकार. या पुरुषप्रधान क्षेत्रात दीप्ती या गेली 13 वर्षे धाडसाने काम करत आहेत. दीप्तीचा या क्षेत्राशी संबंध आला तो अपघातानेच. चित्रकलेची आवड असल्याने 10वी नंतर करिअर म्हणून कला क्षेत्राकडे वळायचे असे त्यांनी ठरवले. विद्यार्थी दशेत पेंटिंग, स्केचिंग, कला प्रदर्शनांसाठी काम करताना शेजारी राहणाऱ्या मुलुंडच्या म्हाडा पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी त्यांचे काम पाहिले आणि पोलिसांसाठी काम करण्याबाबत विचारणा केली. 2005च्या सुमारास शिकत असताना पॉकेटमनीसाठी त्यांनी क्रिमिनल स्केचर म्हणून काम सुरू केले. आज दीप्ती या गेली 13 वर्षांपासून एक आर्टिस्ट म्हणून काम करत असून त्यांचे चित्रांवर आणि विविध रंगांवर भरपूर प्रेम आहे. खास गोष्ट म्हणजे दीप्ती या 10 मिनिटांमध्ये लाईव्ह स्केच काढतात. एका समाजसेवा आणि लहानपणापासून मनात कलेची असलेली ओढ यामुळे दीप्ती यांना हे यश मिळाले आहे.
नमस्कार, मी दीप्ती मनीषा सखाराम कांबळे. मी एक आर्टिस्ट आहे. या सुगी महोत्सवमध्ये मी पार्टिसिपेट केलं आहे. हे 2 वर्ष मी या सुगी महोत्सवमध्ये पार्टिसिपेट करते. ते ॲक्च्युअल मी माझी बहीण ह्या लायब्ररीमध्ये लायब्ररियन आहे. त्यांचं नाव श्रद्धा गोविलकर आहे. आणि सध्या मी इथे पेंटिंगचं स्टॉल लावला आहे. 10 मिनिटात मी स्केच करून देते, लाईव्ह स्केच. तसंच मी काही पेंटिंग ठेवले आहेत जेणेकरून सेल होण्याच्या उद्देशाने. दुसरी गोष्ट की मी मला ह्या साईड बाय साईड मी क्रिमिनल स्केचर पण आहे पोलीस स्टेशनमध्ये. आता त्याला मला 13 वर्ष झाले आहेत त्या क्षेत्रामध्ये काम करून आणि ॲज अ टीचर म्हणूनही मी 9 वर्ष काम केलेले आहे आणि ह्या पुढेही करण्याची इच्छा आहे. पण शक्यतो मी क्रिमिनल स्केचरमध्ये जास्त पार्टिसिपेट करते, कारण की एक समाजसेवा म्हणून असो किंवा एक मदत म्हणून असो. तर आणि मी राहते सध्या मुलुंड ईस्टमध्ये आणि पेंटिंग क्षेत्रामध्ये मी इतर भरपूर काही पेंटिंग करते, जेणेकरून लँडस्केप, पोर्ट्रेट, स्टील लाईफ किंवा कंपोजिशन वगैरे असे भरपूर काही पेंटिंग्स आहे, कॅनव्हास पेंटिंग वगैरे तशा प्रकारे बनवते आणि ते सेल म्हणून एक्झिबिशन वगैरे भरते. ह्या एकूण मी 2007मध्ये पासआउट झाले. SNDT चर्चगेटमध्ये माझं पूर्ण शिक्षण झालं आणि तिथून मी आत्तापर्यंत हे काही काम करते ते त्या आणि लहानपणापासूनच आहे माझी आवड. त्यामुळे जितके जितकं जमेल तेवढे मी माझ्या साईडमध्ये मी माझं काम करण्याचा प्रयत्न करते.